नमस्कार लाडक्या बहिणींनो, आता लाडक्या बहिणींनो बँकेत जाण्याची गरज नाही, घरीच कळणार पैसे खात्यावर जमा झाले किंवा नाही. तर यासाठी फक्त एक काम करावं लागणार आहे. तर ते नेमकं काम कोणतं करायचं आहे म्हणजे आपल्याला घर बसल्या आपल्या खात्यावर आलेल्या पैशाची माहिती कळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहित आहे की जुलैपासून मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana सुरू झालेली आहे. तेव्हापासून अनेक लाडक्या बहिणींनी फॉर्म भरले, त्यांचे फॉर्मही मंजूर झाले, परंतु या मधल्या काळामध्ये त्यांना अनेक वेळा बँकेच्या समोर जाऊन उभं राहावं लागलेलं आहे आणि आपल्या खात्यावर नेमकं बॅलन्स किती आहे तर ते चेक करावं लागलेलं आहे. परंतु आता ही प्रतीक्षा संपलेली आहे आणि आता आपल्याला घर बसल्या आपल्या फोनद्वारे आपल्या खात्यावर आलेलं बॅलन्स लगेच चेक करता येणार आहे. तर बातमी सविस्तर बघूया आपण नेमकी काय आहे आणि नेमका कोणत्या बँकसाठी कोणता नंबर देण्यात आलेला आहे की ज्या नंबरवर फक्त आपल्याला काय करायचं आहे, मिस कॉल द्यायचा आहे. मिस कॉल दिल्यानंतर लगेच आपल्या खात्यावर जमा झालेले पैसे आपल्याला मॅसेजच्या स्वरूपात कळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, आता आपल्याला बँक खात्यातील शिल्लक जाणून घेण्यासाठी बँकेत जाण्याची गरज नाही. खात्यातील शिल्लक माहिती मिळवण्यासाठी फक्त एक मिस कॉल द्यायचा आहे आणि देशातील ज्या काही प्रमुख बँका आहे, नॅशनलाइज बँका आहे, त्यांनी त्यांच्या ग्राहकांसाठी ही सोय उपलब्ध करून दिलेली आहे. तर बघूया ते नंबर नेमके कोणते आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, स्क्रीनवर दिसत आहे आपल्याला की खाली काही प्रमुख बँकांचे मिस कॉल नंबर दिलेले आहे. तर त्या बँकमध्ये जर आपलं खातं असेल तर या नंबरवर फक्त आपल्याला आपल्या फोनद्वारे मिस कॉल द्यायचा आहे आणि मिस कॉल दिल्यानंतर लगेच आपल्या खात्यावर नेमके किती पैसे जमा झालेले आहे तर त्याचा मेसेज आपल्याला मिळणार आहे. तर बघा या ठिकाणी स्टेट बँक ऑफ इंडिया ज्याचा नंबर आहे 09223766666. त्यानंतर HDFC बँकचा आहे, त्यानंतर ICICI बँकचा आहे, त्यानंतर Axis bank, Punjab national bank, bank of Baroda, union bank of India, Canara bank, IDBI bank, bank of India, Kotak Mahindra bank, Yes bank, Indus Bank, Central Bank of India, Indian Bank आणि युको बँक. तर बघा लाडक्या बहिणींनो, ह्या अतिशय महत्त्वाच्या अशा बँक आहे की अनेक लाडक्या बहिणींचे जे काही बँक अकाउंट आहे तर ते या बँकमध्ये आहे आणि यासाठी या बँक समोरील जो काही नंबर देण्यात आलेला आहे तर त्या नंबरवर फक्त आपल्याला एक मिस कॉल द्यायचा आहे. मिस कॉल दिल्यानंतर आपल्या खात्यावर नेमके किती पैसे जमा झालेले आहे तर ते कळणार आहे आणि यासाठी आता आपल्याला बँकेत जाण्याची गरज पडणार नाही. बघा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी IDFC बँकचं पण देण्यात आलेलं आहे, त्याचबरोबर महाराष्ट्र ग्रामीण बँक, त्याचबरोबर इंडियन पोस्ट बँक. ज्या महिला भगिनींचं पोस्टामध्ये अकाउंट असेल तर त्या महिला भगिनींना या ठिकाणी हे जे नंबर देण्यात आलेले आहे 8424054994, तर या नंबरवर फक्त काय करायचं आहे, मिस कॉल द्यायचा आहे. मिस कॉल दिल्यानंतर आपल्या खात्यावरचं जे काही बॅलन्स आहे तर ते आपल्याला सहजपणे कळणार आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाची माहिती बँक संदर्भातील होती आणि याच्या अगोदर वेळोवेळी लाडक्या बहिणींना आपल्या खात्यावर पैसे जमा झाले किंवा नाही तर यासाठी वेळोवेळी बँकेत जावं लागायचं, परंतु आता मात्र हा जो काही प्रॉब्लेम्स आहे त्यांचा तर तो सुटणार आहे आणि लाडक्या बहिणींनी आपल्या मोबाईल फोनद्वारे फक्त ज्या बँकेमध्ये आपलं खातं आहे तर त्या बँकचा जो काही कस्टमर केअरचा नंबर आहे तर त्याच्यावर फक्त आपल्याला मिस कॉल द्यायचा आहे आणि मिस कॉल दिल्यानंतर लगेच आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे किती जमा झालेले आहेत तर ते लगेच कळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.